जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथील पाकिस्तानी भ्याड हल्ल्याचा संपूर्ण देशभर निषेध व्यक्त करण्यात येत आहे. त्या हल्ल्याच्या निषेधार्थ भारतीय सैन्य दलाने दिलेल्या प्रतिउत्तराने सर्वत्र भारतीय सैन्याच्या समर्थनार्थ देशभर तिरंगा रॅली काढून आम्ही सर्व भारतीय एकत्र आहोत असा संदेश जगभर देण्यात येत आहे. याचे संपूर्ण श्रेय भारतीय जनता पक्ष घेत असले तरी राजकारण बाजूला ठेवून सर्व राजकीय पक्ष हे सैन्य दलाच्या कार्याचे कौतुक करण्यासाठी पुढे येत आहे. त्यात काँग्रेस पक्ष देखील सामील असून बुधवार दिनांक 21 मे रोजी सिन्नर तालुका राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने स्वर्गीय राजीव गांधी यांच्या स्मृतिदिनी त्याच्या स्मृतिप्रित्यर्थ सिन्नर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे भारतीय सैन्य दलाचे कौतुक करत तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी काँग्रेस तालुकाध्यक्ष विनायक सांगळे, मुजाहिद खतीब, जाकीर हुसेन शेख, डॉक्टर आनंदा सानप, जयदीप देशमुख, शाबीरभाई सय्यद, रावसाहेब थोरात, उद्य जाधव, मच्छिंद्र खेताडे, मंगेश काकड, बाळासाहेब शिंदे, सुनील सोनवणे, जया साबळे, परवीन शेख, ज्ञानेश्वर लोखंडे आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. SCN न्यूजसाठी समाधान आव्हाळ.
आज पहलगाम येथे पाकिस्तानी अतिरेक्यांच्या हल्ल्यामध्ये आपले भारताचे जे नागरिक शहीद झाले त्या नागरिकांना महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीने प्रत्येक तालुका व जिल्हाच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करीत आहे. तसेच भारताचे माजी पंतप्रधान स्वर्गीय राजीवजी गांधी यांची आज पुण्यतिथी आहे. या निमित्ताने मी सिन्नर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने व नाशिक जिल्हा अल्पसंख्याक काँग्रेस कमिटीच्या वतीने स्वर्गीय राजीवजी गांधी यांना विनम्र अभिवादन अर्पण करतो.
आज जो पहलगाम येथे जे पाक पुरस्कृत दहशतवाद्यांनी जो भ्याड हल्ला केला होता आणि त्यामध्ये आपले निष्पाप नागरिक त्या ठिकाणी शहीद झाले, त्यांचा निषेध या ठिकाणी करण्यासाठी आपण महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या वतीने जमलेलो आहेत. आणि असा जो भ्याड हल्ला या ठिकाणी ज्या पाक पुरस्कृत दहशतवाद्यांनी केला आहे त्याबद्दल त्यांचा जाहीर निषेध व्यक्त करतो आणि जे निष्पाप नागरिक त्या हल्ल्यामध्ये शहीद झाले त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून तसेच त्याला जे उत्तर म्हणून आपल्या ज्या सैनिकांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी आपली शूरता दाखवून पाकिस्तानच्या दहशतवाद्यांचे तळ नष्ट करून तसेच त्यांच्या एअरबेसचं नुकसान करून त्यांना एक असा मेसेज दिलेला आहे की परत त्या ठिकाणी ते आपलं कधी नाव घेणार नाही. ह्या पद्धतीनं त्या वीर जवानांना, सैनिकांना आणि तिन्ही सेनादलांना सुद्धा आपण त्या ठिकाणी एक अभिमान त्या ठिकाणी व्यक्त करतो. तसेच आपल्या देशाचे माजी पंतप्रधान ज्यांनी देशाला एक आधुनिक आणि नवक्रांती दिली कॉम्प्युटरच्या माध्यमातून, असे जे राजीव गांधी देशाचे माजी प्रधान, त्यांचासुद्धा आज पुण्यस्मरण या ठिकाणी आहे. त्यांनासुद्धा विनम्र अभिवादन करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आता आपल्या याच्यामध्ये काश्मीरमध्ये हल्ला केला आहे पाकिस्तानच्या अतिरेकींनी. खूप म्हणजे खूप वाईट, गंभीर बाब आहे. पण मला काय वाटतं, आत्ता आपण आपल्या भारतीय सैनिकांनी जेवढा त्यांचा बदला घेतला आहे त्यांना खूप खूप माझ्याकडून सलाम आहे आणि त्यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे. आणि आपल्या भारतीय सैनिकांनी हा कायमच बदला घ्यायचा हा चालूच ठेवला पाहिजे आणि ते पाकिस्तानच्या लोकांना हेच दाखवून दिलं पाहिजे का आम्ही पण कोणापेक्षा कमी नाही.
आज काँग्रेस पक्षाचे नेते आणि देशाचे माजी पंतप्रधान राजीवजी गांधी यांचा स्मृतिदिन आहे. त्यांच्या स्मृतीस आम्ही नाशिक जिल्हा काँग्रेस कमिटी आणि सिन्नर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने अभिवादन करतो. तसेच आपल्या देशातील पहलगाम इथे जो दहशतवादी हल्ला झाला त्या दहशतवादी हल्ल्याचा आम्ही तीव्र निषेध करतो आणि त्याला सडेतोड उत्तर देताना ज्या आपल्या तिन्ही दलांच्या सैन्यांनी पराक्रम गाजवलेला आहे त्याबद्दल आम्ही त्यांचे अभिनंदन करतो, कौतुक करतो आणि थांबतो.
प्रामुख्याने पहलगाम या ठिकाणी जो पाक पुरस्कृत जो एक अतिरेकी हल्ला घडवून आणला, या अतिरेकी हल्ल्यामध्ये आपल्या देशाची सर्वसामान्य व आमजनता याला लक्ष्य केलं गेलं व त्यांची क्रूरपणे हत्या केली गेली. माझं सरकारला एक विनंती आहे की त्यांच्या हत्येला आणि ह्या दहशतवादी हल्ल्याला, हा दहशतवादी हल्ला केल्यानंतर झालेल्या लोकांच्या जी हत्या झाली त्या सर्वांना शहीद राहण्याचा सुद्धा दर्जा देण्यास आमची मागणी मी सरकारकडे करतो. व या हल्ल्याचा आम्ही तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने निषेध बी करतो. आणि त्याचबरोबर प्रामुख्याने जे लोक शहीद झालेत किंवा जे लोकांना या ठिकाणी मृत्यूला सामोरं जावं लागलं अशा सर्वांना आम्ही आमच्या तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्याचप्रमाणे ह्या दहशतवादी हल्ल्यानंतर ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून आपल्या सैन्यांनी जो वीरपणा दाखवला किंवा ज्याला आपल्या भारताची शान राखणं म्हणतात, त्याचं प्रत्युत्तर पाकिस्तानला देऊन त्यांना इथपर्यंत हतबल केलं की त्यांना शस्त्रसंधी किंवा शस्त्रबंदी याचा करता त्यांना जागतिक पातळीवरती भीक मागत फिरावं लागलं. अशा या आपल्या सगळ्या शूर वीर आणि या सर्व तिन्ही दलाच्या सैनिकांना आपल्या तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने निश्चितपणाने ह्या केलेल्या शौर्याबद्दल आम्ही त्यांचं अभिनंदन करतो आणि आपण प्रामुख्याने या देशवासियांच्यातर्फे आभार व्यक्त करतो की त्यांच्या ह्या शौर्य कामामुळे आम्ही या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने सेफ आहोत. आणि प्रामुख्याने याच्यामध्ये आपल्या काही वीर जवानांना शहीद झाले त्या अशा शहीदांनासुद्धा आपल्या तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने पूर्णपणे भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. ज्या दहशतवादी प्रवृत्तीच्या लोकांना 100% आपल्या सैनिकांनी धडा जो शिकवला त्याबद्दल वारंवार मी अभिनंदन करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.